हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. 26 तारखेला शनी जयंती आहे आणि सोमवती अमावस्यासुद्धा आहे. सोमवती अमावस्या ही खूप महत्त्वाची आहे. या अमावस्येला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला काही पटीने मिळत असतं. आणि यासोबत शनी जयंतीसुद्धा आहे. म्हणजे हा दिवस खूप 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 महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि आपल्या घरातली इडापिडा निघावी यासाठी सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याला अलक्ष्मीला घराबाहेर काढायचं आहे आणि माता लक्ष्मीला आपल्या घरात आणायचं आहे. आणि शनी जयंतीला आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, कारण आपल्याला सेवा करणं गरजेचं आहे. कारण शनी महाराज हे न्यायाचे देवता आहेत. आपल्यासोबत जर न्याय होत नसेल तर ते आपल्यासोबत न्याय करतात, म्हणून त्यांची सेवा करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यांची सेवा जर आपण नाही केली, आपण रोज त्यांची सेवा करत नाही आणि शनी जयंतीला आपण जर त्यांची सेवा केली नाही तर त्यांचा आपल्यावर कोप होणार आहे. आणि त्यांची काही सेवा झाल्यामुळे काय होतं, आपण त्यांची सेवा करत नाही आणि मग काय होतं की आपल्या मागे साडेसाती सुरू होते आणि मग आपण सेवा करायला सुरुवात करतो. त्यापेक्षा आपण जर शनी जयंतीला शनी महाराजांची सेवा केली तर आपल्याला साडेसाती येणारच नाही. शनीची साडेसाती, शनीची डय्या, शनीची पनोती आपल्याला येणारच नाही. आणि शनी महाराज काही वाईट नाही आहे, ते आपल्या भक्तांना म्हणजे ज्याला ते भक्त करतात ना आपण, म्हणजे जे लोक त्यांची सेवा करतात तर त्यांना त्याचं फळ ते नक्की देत असतात. आपणच घाबरून जातो की म्हणजे मला आता साडेसाती, बापरे मी आता काय करायचं, तर असं समजू नका. शनी महाराज खूप दयाळू आहे, पण काय होतं आपण त्यांची सेवा करत नाही ना, म्हणून आपल्याला साडेसाती येते आणि मग आपल्याला सेवा करावी लागते. तर आज मी शनी जयंतीला आपल्याला काय सेवा करायची आहे आणि सोमवती अमावस्याला आपल्याला काय काय करायचं आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता शनी जयंतीला आपल्याला काय करायचं आहे? शनी जयंतीला आपल्याला शनी महाराजांचा एक प्रभावशाली मंत्र आहे. त्या मंत्राचा तुम्हाला शनी महाराजांच्या मंदिरात, शक्य नसेल तर मारुतीरायांच्या मंदिरात याचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. तिथे बसून करा, नसेल शक्य तर घरी करा. जास्तीत जास्त प्रयत्न मंदिरात जाऊन करायचा करा, अशा पद्धतीने करा. आणि काल भैरवाष्टक सगळ्यांना माहिती आहे, काल भैरवाष्टक अतिशय प्रभावशाली आहे. काल भैरवाष्टकचं ज्या घरात पठण होतं त्या घरात नजरबाधा, करणीबाधा किंवा कुठली वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. आता आपण हल्ली बघतो बघा, करणी बाधा, नजरबाधा या गोष्टी अशा होतात, म्हणजे आता वस्तूंवर सुद्धा बाधा होते, कोणाच्या केसांवर होते, कोणाच्या कपड्यांवर होते आणि मग नंतर माणूस बदलतो, घरात प्रॉब्लेम होतात, घरात कटकटी सुरू होतात, वादावादी सुरू होते आणि पैसा घरात राहत नाही, मग आपल्याला काही ना काही प्रॉब्लेम दिसतात. म्हणून या दिवशी आपल्याला कालभैरवाष्टकचं पठण करायचं म्हणजे करायचंच आहे. आणि केंद्रात बघा तुम्ही, केंद्रात दररोज याचं पठण होत असतं. याला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे, कारण त्याचं म्हणजे कालभैरवाष्टकाचं महत्त्व एवढं का आहे, कारण कालभैरवाष्टक जर पठण केलं तर त्यानंतर जो पठण करतो ना त्यालाच याचं महत्त्व समजतं. ते पठण केल्यानंतरच आपल्याला कळतं की आपल्या घरात काय गोष्टी होत्या. आता मी दररोज सायंकाळी कालभैरवाष्टकचं पठण करते, त्यामुळे मला माहिती आहे की त्याचा काय फरक आहे. म्हणजे मी जेव्हापासून पठण करायला सुरुवात केली तर मला माझ्या आयुष्यात बदल दिसत आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि जेव्हा आपण हे पठण करतो ना, आपल्या मुलांमध्ये सुद्धा आपल्याला बदल दिसतो. आता हल्ली मुलं खूप चिडचिड करतात, आपण बघितले मोबाईलचं व्यसन आहे मुलांना आणि मुलं अजिबात आईवडिलांचं ऐकत नाही, मुलं सुद्धा शांत होतात. तर कालभैरवाष्टकचं पठण करत असताना मुलांसुद्धा जवळ तुम्ही घेऊन बसा आणि तुम्हाला जर एक वेळा शक्य असेल तर एक वेळा करा किंवा 11 वेळा करा. आणि एक वल्गा सुक्त आहे आपल्या नित्यसेवाच्या दोघं पुस्तकात आहे, तर वल्गा सुक्त आणि कालभैरवाष्टक एक एक वेळा किंवा 11-11 वेळा याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि हातात तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यात तुम्हाला थोडीशी उदी घ्यायची आहे, म्हणजे रक्षा घ्यायची आहे देवाची अगरबत्तीची. आणि त्यानंतर तुम्हाला हातात घेऊन ते पठण करायचं आहे. एक एक वेळा पठण केल्यानंतर ती उदी तुम्हाला प्रत्येक घराच्या तुमच्या कोपऱ्यात शिंपडायची आहे थोडी थोडी करून. याच्याने तुमच्या घरातली सगळी निगेटिव्हिटी दूर होणार आहे. हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी हा उपाय करा आणि तसंच ते राहू द्यायचं आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 27 तारखेला सकाळी ती मोहरी झाडून काढायची आणि डस्टबिनमध्ये ती टाकून द्यायची. बघा तुम्ही करून बघा, रोज करा, तुम्हाला शक्य असेल. नसेल शक्य तर शनी जयंतीला आणि अमावस्याला नक्की करा. अगदी छोटंसं सांगितलं म्हणजे वल्गा सुक्त आणि कालभैरवाष्टकला एक एक वेळा पठण करायला फक्त 10 मिनिटं लागणार आहेत. आता ही झाली शनी जयंतीची सेवा. आता सोमवती अमावस्याला आपल्याला काय करायचं आहे? सोमवती अमावस्याला हळदीचं लेपन करायचं आणि तुमचं जे काही लॉकर असेल घराचं त्या लॉकरवर आणि आपला जो गॅस असतो गॅसवर आणि गॅसच्या समोर बघा भिंत असते म्हणजे टाईल्स असते, तर त्या भिंतीवर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा असतो त्याच्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने स्वस्तिक काढा, हळदीने काढा किंवा हळद कुंकू मिक्स करून स्वस्तिक काढा. त्यात थोडंसं गुलाबजल टाका आणि थोडंसं गुलाबाचं अत्तर टाका आणि असं तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आणि दारात या दिवशी आवर्जून रांगोळी काढा आणि रांगोळीमध्ये हळद कुंकू टाका आणि लक्ष्मी प्राप्तीची आपल्याला या दिवशी सेवा करायची. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि श्री सुक्तमचं एक वेळा किंवा 16 वेळा तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे. आणि या सेवा करत असताना सगळ्या सेवा तुम्हाला सायंकाळी करायच्या आहे, सकाळी करायच्या नाही. आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे एक कर्पूर होम असतो तो तुम्हाला करायचा आहे, त्यावर मी व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. सायंकाळी फक्त कर्पूर होम करायला तुम्हाला फक्त मोजून 5 मिनिटं लागणार आहे. प्रत्येक स्त्रियांनी या सेवा करायच्या आहेत, मी पुरुषांना सांगणार नाही. आपल्याला आपल्या घरात सुख शांती यावी, आपल्या घरातली बाधा दूर व्हावी किंवा बाधा येऊ नये यासाठी प्रत्येक स्त्रीला हे करायचं म्हणजे करायचंच आहे. म्हणून प्रत्येक स्त्रियांनी कंटाळा करू नका मैत्रिणींनो, तुम्ही या सेवा नक्की करा. तर आता मी तुम्हाला काही जास्त सेवा सांगितल्या नाही, एकदम छोट्या छोट्या सेवा सांगितल्या, तर त्या सगळ्यांनी नक्की करा. नारळाचा उतारा जर तुम्ही केला तुमच्या घरावरून, तुमच्या मुलांवरून, स्वतःवरून, नवऱ्यावरून, तर तुम्हाला कोणाचीच नजर लागणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. तर आपल्याला या छोट्या छोट्या सेवा करायच्या आहेत, तर प्रत्येक मैत्रिणींनी या सेवा करायच्या आहेत. आणि महिलांना शक्य नसेल तर मी माझ्या दादांना सगळ्यांना रिक्वेस्ट करते, तुम्ही तरी शनी मंदिरात या दिवशी जा आणि शनी महाराजांचं दर्शन घ्या. आणि बाकीचं आपल्याला माहिती आहे शनी महाराजांच्या मंदिरात गेल्यावर आपल्याला काय काय करावं लागतं. या दिवशी हनुमान चालिसाचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता, म्हणजे शनी मंदिरात जाऊन किंवा मारुतीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हनुमान चालिसाचं 1 वेळा किंवा 11 वेळा पठण करायचं आहे. बस एवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आणि सेवा करत असताना मुलांना जवळ घेऊन बसा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.